नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण जर ब्लाऊजचा deep neck असेल तर त्यासाठी deep neck म्हणजे काय, तर गळ्याची उंची ही दहा, साडे दहा, अकरा इंच, साडे अकरा इंच, बारा इंच इथपर्यंत डीप गळा असतो, याला डीप गळा म्हणतात. तर त्याचे कटिंग परफेक्ट कसं करायचं, त्यासाठी शोल्डरमध्ये मुंड्यामध्ये काय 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 चेंजेस करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, असं चौदा इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यावरतीच एक अशी आडवी लाईन आखायची आहे, त्यावरतीच आता आपल्याला इथे शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची आहे. तर आता इथे गळ्याची रुंदी, शोल्डर हे सव्वा पाच इंच आहे, शोल्डर सव्वा पाच इंच, गळ्याची रुंदी इथे मी दोनच इंच घेत आहे. आणि आता इथे शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा हा पावणे सहा इंच घ्यायचा आहे. पावणे सहा इंचावरती एक मार्किंग करायची आणि या बाजूनेही पावणे सहा इंचावरतीच वरची लाईन येणार आहे का ते एकदा चेक करायचं आहे, नाहीतर इथंही थोडंसं पाव इंच असं चेंजेस होऊ शकतं. त्यामुळे दोन्हीकडून पाहिलेलं आहे वरती आणि खाली की सव्वा पाच इंचच आहे का शोल्डर. आणि त्यानंतर लाईन आखून त्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची आहे आणि त्यावरतीच आता आपल्याला छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे साडेआठ, साडेआठ इंच. इथे तयार छाती घडी म्हणजे पूर्ण छाती घडी ही चौतीस इंच आहे. चौतीसचा चौथा हा साडेआठ इंच होतो, म्हणून इथे साडेआठ इंचावरती एक मार्किंग केलेली आहे आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने इथं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं एक साडेआठ इंचावरती आपण लाईन आखून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे. तर इथे वरती गळ्याची रुंदी ही दोन इंचच आहे. आता गळ्याची उंची ही अकरा इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडे अकरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. वरती गळा रुंदी आपण दोन इंच ठेवलेली आहे. खालच्या बाजूला तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा रुंदी ठेवू शकता. हे बघा, इथे मी अडीच ते पावणे तीन इंच गळा रुंदी ठेवलेली आहे खालच्या बाजूला आणि चौकोन आपण इथे आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने चौकोन आखून घ्यायचा आहे वरच्या गळा रुंदीचा आणि खालच्या गळ्या रुंदीचा. आणि त्यानंतर इथे बघा एक इंचावरती मार्किंग केलेला आहे कोपऱ्यातून आणि असा व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घेत आहे. आता हा ब्रॉड गळा आहे त्यामुळे मी इथं थोडंसं चौकोनाच्या बाहेरून आकार घेतलेला आहे आणि वरती इथे जुळवून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही गळ्याचा आकार दिला तर गळा हा खूप सुंदर येतो.
आता इथे आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मागच्या मुंड्याला आकार देताना एक इंचावरती मार्किंग करत आहे. नॉर्मल आपण जेव्हा म्हणजे नॉर्मल गळे असतात तेव्हा आपण दीड इंचावरती मार्किंग करतो. आता इथे एक इंचावरती मार्किंग केलेली आहे कोपऱ्यातून आणि मुंड्याचा मुद मध्य करून हे बघा, तो मुंड्याचा मध्य एक इंचाचं मार्किंग आणि छातीघडीचं मार्किंग साडेआठ इंचाचं हे असं जुळवून घेतलेलं आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आता इथेही थोडासा चेंजेस करायचा आहे. इथे पाव इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि ते थोडंसं असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. या स्ट्रिकने काय होतं की काखेमध्ये जे चुन्या किंवा प्लेट्स येतात त्या येत नाहीत. तर ही ही टिप खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार कसा द्यायचा आहे तर थोडंसं आता ह्या मुंड्याच्या आकारापासून आपण पाव इंचानी आतमध्ये आलेलो आहोत. हे बघा, थोडंसं आतमध्ये आलेलो आहोत आणि तिथं असं अशी चौकोन आखून घ्यायचा आहे. असा चौकोन आखून घेतला की मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे. म्हणजे अर्धा इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि हे बघा, असं वर वरतून असं व्यवस्थित मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. थोडंसं deep neck हे चेंजेस करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, इथं मुंड्याच्या बाहेरून आकार आलेला आहे थोडासा. आता हे बघा, हा जा हा जो आहे तो मागचा मुंडा आहे आणि हा जो आहे तो पुढील मुंडा आहे. हे एवढं चेंजेस करणं खूप गरजेचं असतं deep neck. हे चेंजेस जर नाही केले तर पुढच्या मुंड्यामध्येही खूप घोळ येतो आणि मागच्या मुंड्यामध्येही खूप घोळ येतो. कारण ब्रॉड गळा असेल तर तो असा म्हणजे तो असा आपोआप पसरला जातो. त्यामुळे हे ट्रिक्स वापरणे खूप गरजेचं आहे. आता बघा, इथे दोन्ही मुंड्याचे आकार झालेले आहेत. इथे बघा, आता मागचा मुंडा हा आपण एक इंचावरती आकार दिलेला आहे आणि पुढच्या मुंड्याचा आपण अर्ध्या इंचावरती मुंड्याचा आकार दिलेला आहे. हा फरक आहे नॉर्मल ब्लाऊजमध्ये आणि deep neck ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये. तर एवढं तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपल्याला त्यापुढे जाऊन शोल्डरमध्ये थोडासा चेंजेस करायचा आहे. तर शोल्डरमध्ये काय करायचं आहे, गळ्याच्या बाजूला पाव इंच एवढं अंतर घेऊन आपल्याला गळ्याला आकार आकार उतार द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी इथे गळ्याच्या बाजूला उतार दिलेला आहे. नॉर्मल ब्लाऊजला आपण कुठेही उतार देत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही म्हणजे शोल्डरला थोडासा पाव इंचाचा उतार दिला तर अजिबात गळा कितीही ब्रॉड असू द्या अजिबात उतरणार नाही. आता इथे आपण खाली टक्सचं मार्किंग करून घेत आहोत. मागचा जो टक्स आहे तो आता आपण इथे टक्स हा उंचीला पाच इंच आणि रुंदीला अर्धा इंच अशा प्रकारे घेत असतो.
हे बघा, असे इकडं साईडला रुंदीला अर्धा अर्धा इंच आणि उंचीला पाच इंच अशा पद्धतीने टक्सचं जर तुम्ही मार्किंग केलं तर टक्स अजिबात चुकत नाही किंवा इकडे इकडे म्हणजे कमी जास्तही होत नाही. आणि हे बघा, इकडे खालच्या बाजूला आपण थोडंसं पाव इंच असं क्रॉसमध्ये कट करून घेणार आहोत. असं असं केल्याने ब्लाऊज हा फिटिंगला छान बसतो. आता इथे मी तुम्हाला थोडंसं ड्राफ्टिंग समजावून सांगते. इथं पूर्ण उंची आपली तेरा होती तर एक इंच प्लस असं साडे चौदा इंच घेतलेली आहे ही पूर्ण उंची. त्यानंतर शोल्डर सव्वा पाच इंच घेतलेला आहे. गळा रुंदी इथं वरती दोन इंचच घेतलेली आहे. त्यानंतर आपण गळा टाकलेला आहे. गळा हा ब्रॉड आहे, अकरा इंचाचा गळा आहे. अकरा इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडे अकरावरती मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे खाली रुंदी ही मी वाढवून घेतलेली आहे. इथे पावणे तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तुम्ही इथे म्हणजे तुमच्या आवडीनुसार ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही इथे गळा रुंदी वाढवू शकता. फक्त इथे वरती वाढवायची नाही आहे, कारण वरती जर वाढवली तर तो गळा उतरण्याचे चान्सेस असतात खूप, त्यामुळे ही स्ट्रिक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला मुंडा, आता गळा खूप ब्रॉड आहे आणि खोलही आहे, तर यासाठी मुंड्यामध्येही आपल्याला काही चेंजेस करावे लागणार आहेत. तर मुंडा आपण इथे पावणे सहा इंच घेतलेला आहे. हे बघा, इथे पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे. आणि मुंड्याचा मागचा मागचा आकार देण्यासाठी आपण इथे आपला नॉर्मल मुंडा आहे तिथून आपण एक इंच घेतलेला आहे. हे बघा, इथे एक इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि त्या त्यानंतर इथे मुंड्याचा मध्य केलेला आहे आणि इथे एक पॉईंट दिलेला आहे. हा मध्याचा पॉईंट, हा एक इंचाचा पॉईंट आणि हा तयार छातीघडीचा पॉईंट, अशा पद्धतीने हा गोल आकार देऊन हा मागच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे आपण इथे. आता पुढचा मुंड्याचा आकार देताना काय आपण चेंजेस केलेला आहे, हे मुंड्यापासून आपण इकडे पाव इंचावरती आतमध्ये आलेला आहोत, पाव इंच आणि इथं आतमध्ये आलेला आहोत इकडे आतल्या बाजूला, आणि अशी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. हे बघा, अशी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथं वरती काही चेंजेस केलेले नाही आहेत, फक्त खाली पाव इंचाने आपण आतमध्ये आलेला आहोत. आणि त्यानंतर मागच्या मुंड्यामध्ये आणि आतल्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर राहील अशा पद्धतीने इथे एक मार्किंग केलेली आहे. आणि इथून असा व्यवस्थित आपल्याला जसा व्यवस्थित मुंड्याचा आकार वाटेल तसा इथं आणून जुळवलेला आहे. एवढीच म्हणजे स्ट्रिक लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे इथे. त्यानंतर इथे नॉर्मल शोल्डरला आपण अजिबात उतर दे उतार देत नाही आहे कुठे, परंतु इथे गळ्याच्या बाजूला इथे बघा पाव इंचाचा आपण उतार दिलेला आहे आणि असा उतार देऊन असं म्हणजे जोडून घेतलेला आहे इकडे गळ्याच्या बाजूला, शोल्डरच्या बाजूला नाही, हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
आणि इथे बघा गळ्याला खालच्या बाजूला आपण पावणे तीन इंच घेतलेला आहे आणि इथं एक इंचानी म्हणजे एक इंचानी आतमध्ये येऊन असं व्यवस्थित थोडंसं ब्रॉड गळा हवा आहे म्हणून इथं थोडंसं बाहेरून असं व्यवस्थित इथं आणून आपण जुळवून घेतलेला आहे गोलाकार. इथपर्यंत वरती असा ब्रॉड न्यायचा नाही आहे, कारण वरती आपल्याला नॉर्मलच गळा ठेवायचा आहे, त्यामुळे इथं ब्रॉड करायचा आहे, इथं काहीच चेंजेस करायचे नाही आहेत. त्यानंतर इथे खाली कमरेच्या बाजूला थोडंसं चेंजेस करायचं आहे. आता हा पाठीमागचा टक्स कसा घ्यायचा ते मी नेहमी तुम्हाला सांगतच असते. तर शिलाई मार्जिन सोडून असं मध्य करायचं आहे, तिथं आपल्याला टक्सचं मार्किंग करायचं आहे. ते टक्सचं मार्किंग आपल्याला उंचीला पाच इंच घ्यायचं असतं आणि रुंदीला अर्धा इंच घ्यायचं असतं. हे हे झालं टक्सचं परफेक्ट मार्किंग. त्यानंतर हा टक्स जिथे संपतोय तिथं आपल्याला असं इकडे पाव इंचावरती मार्किंग करून असं क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, ब्लाऊज हा फिटिंगलाही छान बसतो. ब्रॉड गळा असेल तर त्यासाठीही या स्ट्रिकचा खूप म्हणजे फायदा होतो, म्हणजे ब्लाऊज हा परफेक्टच बसतो. तर बघा मग मैत्रिणींनो, तुम्ही जर अशा पद्धतीने टिप्स फॉलो केल्या तर तुमच्याकडे कितीही मोठा गळा म्हणजे कितीही deep neck येऊ देत कस्टमरचा किंवा तुमचा स्वतःचा जरी शिवायचा असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या जर चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले जे असे नवनवीन आणि उपयुक्त असे व्हिडिओ येतील ते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. धन्यवाद.